Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी काँग्रेस भवनात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी पाटील हे बोलत होते. भाजपाने मागील 5 वर्षात जनतेला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात अयशस्वी ठरली आहे. जनतेच्या मनात भाजपाविषयी रोष आहे, तो मतदानातून व्यक्त होईल, अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केली आहे.
नाही, पण 48 जागेपैकी सर्वाधिक जास्तीत जास्त जागा त्यांच्यापेक्षा मला कळेल आता समोर. त्यांच्या जागेचं काय करायचं, आम्हाला जागा किती मिळणार ते आम्ही त्यांच्यापेक्षा जागा जास्त मिळतील म्हणजे त्यांना कमी जागा मिळणार.
साहेब, हाच प्रश्न काल आम्ही ज्योतिरादित्य शिंदेनाही विचारलं होतं. तुम्ही म्हणताय की एवढं चांगलं वातावरण आहे, तुम्ही आकडे का सांगत होते? साधारण बाबा अंदाजे अंदाजे किती असेल?
इतर पक्षासारखा काँग्रेस पक्ष उताळू नाही.
काल पण त्यांनी असंच म्हटलं.
योग्य वेळी तुम्हाला आकडा कळेलच तो समोर.
साधारण एक अंदाज असेल, तुमचा एक सर्वे असेल ना पक्षांतर्गत, त्यामुळं.
ते सगळं सांगायचं नसते, सर्वे वेगळं समोर. अजून 3 टप्प्यातलं मतदान होईल.
सत्ताधारी पक्षाशी संगनमत करून महायुतीत न येण्याचा निर्णय आंबेडकरांनी घेतला आहे, असा आरोप काँग्रेस पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यावर केला आहे.
वंचित बहुजन आघाडी 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल, ज्या तुमचा आणि माझा पण जन्म झाला नव्हता, त्यावेळेस बंदी कुणी घातली होती? काँग्रेसनेच घातली होती ना समोर. अजून काँग्रेसचा काय पुरावा ह्यांना पाहिजे सांगा मला.
वंचित बहुजन आघाडीचं साधारणपणे
12 सीट मागत होते आणि तिथं 2 नंबरनी काँग्रेसचे सीट पडलेले होते ते, आणि त्याच सीट फक्त मागत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला फक्त काँग्रेस जिथं पराभूत आहे.
12 नाही, त्यांनी शेवटी 22 जागा मागितल्या. हे तुम्हालाही माहिती ना. 12 नाही, 12च्या ठिकाणी आम्ही 10 द्यायला तयारच होतो.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेस पक्षाला बऱ्यापैकी जागा मिळतील असा दावा करताना मात्र देशात कोणाची सत्ता येईल असा सवाल उपस्थित करताच पाटील बोलण्यास तयार नव्हते. हे विशेष.